Hello friends, good morning. कशा आहात सगळे? मी तर मजेत. आता तर उन्हाळा चालू आहे, तर उन्हाळ्याला आंबा तर येतच. फ्रेंड्स, मला खूप आंबे खाऊ वाटत होते आणि पप्पाने आणले गोड गोड आंबे.
आता मी भरपूर
मी मस्त गोड गोड आंबे खाणार. मम्मी आज जेवणात आमरस, पोळी, पुरी आणि बटाट्याची भाजी करणार आहे. फ्रेंड्स, व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. मी पटकन आंबा खाते. या फ्रेंड्स, आंबा खायला. गोड गोड आंबे.
कसं आहे ग?
फ्रेंड्स, मी तुम्हाला आंबा खाऊन भेटते.
आहे.
फ्रेंड्स, मम्मा आमर आमरसची तयारी करत आहे.
वर करणं पाडू नका मोबाईल. बोल ना काहीतरी.
फ्रेंड्स, मम्मी आमरस बनवत आहे. वाव, किती सुंदर दिसते. मम्मी याच्यामध्ये साखर आणि दूध टाकून मिक्सर फिरून घेणार आहे. मम्मी याच्यामध्ये दूध आणि साखर टाकणार आहे. मम्मी लवकर
साखर,
साखर, दूध.
दूध.
आता आपण मिक्सर मध्ये फिरून घेऊ.
Friends, चिमणीला बरं वाटत नाहीये तर ती झोपली आहे, म्हणून मी तिच्या जागी बोलत आहे. तर फ्रेंड्स, मम्मीने जेवणात बनवले आहे पुरी, पापड, आमरस आणि बटाट्याची चटणी. सर्व जेवायला. जेवण करून घेतो. फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि subscribe. Forget to click the bell icon. Bye.